शिव व्हावे प्रसन्न, पार्वती मातेने द्यावे सौभाग्यदान. हरतालिका तृतीयेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. भाग्यवती स्त्रिया ह्या अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि कुमारिका मुली ह्या इच्छित वरप्राप्तीसाठी हरतालिकेचं व्रत हे करत असतात.
नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्याचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आलिया म्हणजे सखी आणि हरिता म्हणजे अरण्य. पार्वती मातेने शिवशंकरांना प्राप्त करण्यासाठी, शिवशंकर पती मिळावे यासाठी आपल्या सखीसोबत जाऊन अरण्यामध्ये हे व्रत केलं होतं. त्यामुळे या व्रताला हरतालिका तृतीया असं म्हटलं जाते आणि भाद्रपद शुद्ध तृतीयेला आपण हे व्रत करत असतो. प्रत्येक सौभाग्यवती स्त्री अखंड सौभाग्य प्राप्त करण्यासाठी, त्यासोबतच आपल्या पतीला दीर्घ आयुष्य मिळण्यासाठी, पतीची उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी हे व्रत करत असते. आणि ज्या कुमारिका मुली आहेत त्या देखील हे व्रत करतात सुयोग्य जोडीदार मिळावा यासाठी. आणि ज्या छोट्या मुली आहेत त्यांनी देखील आवर्जून हे व्रत करावं, म्हणजे ज्यांना अजून मासिक धर्म आला नाही अशांनी देखील व्रत करावं. ते जर का व्रत करू शकत नसेल तर आवर्जून त्यांनी पत्रीपूजन तरी करावं. हरतालिका पूजेचा शुभ मुहूर्त हा 26 ऑगस्टला सकाळी 5:56 सुरू होणार आहे. तर सकाळी 8:31 हरतालिका पूजेचा अतिशुभ मुहूर्त आहे. परंतु तुम्हाला जर का या शुभ मुहूर्तावरती जमलं नाही तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही तुमच्या हरतालिकेची पूजा करू शकता किंवा प्रदोष काळामध्ये संध्याकाळच्या वेळी देखील तुम्ही तुमची पूजाही करू शकता. प्रदोष काळ म्हणजे सूर्यास्ताच्या अगोदरचा 1.5 तास आणि सूर्यास्त झाल्याच्या नंतरचा 1.5 तास, म्हणजे 4-4:30 वाजेपासून तर 7-7:30 वाजेच्या आतमध्ये तुम्ही तुमची हरतालिकेची पूजाही करू शकता. म्हणजे ज्या वर्किंग आहेत, ज्यांना वेळ नाही, सकाळी जमणार नाही, तर मग तुम्ही तुमची प्रदोष काळामध्ये देखील तुम्ही पूजा करू शकता. प्रदोष काळामध्ये शिव आराधना करणे हे अतिशय भाग्यशाली सांगितलं आहे. त्यामुळे प्रदोष काळामध्ये जर का तुम्ही शिव आराधना केली, शिव उपासना केली, हरतालिकेची पूजा केली तर खूप छान, खूप सुंदर आहे. त्यामुळे मुहूर्ताचं काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जसं जमेल, जेव्हा जमेल दिवसभरामध्ये हरतालिकेची पूजाही करा. हरतालिकेच्या पूजेचे नियम काय आहेत, उपवास कधी सोडायचा आहे, उत्तर पूजा कशी करायची आहे या आपण बघणारच आहोत. त्यापूर्वी आपण पूजा कशी करायची ते बघूया.
तर सर्वात अगोदर आपल्याला पत्री घ्यायची आहे, कारण की देवी पार्वतीने हे जे व्रत आहे ते वनामध्ये केलं होतं. त्यामुळे वनामध्ये ज्या ज्या वस्तू मिळतात, पत्री मिळतात, त्या देवी पार्वतीने घेतल्या होत्या. तर आपल्याला ह्या ज्या वस्तू घ्यायच्या आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते हे धोत्र्याचं फळ आणि हे फूल. तुम्हाला जर हे मिळालं तर हे नक्की घ्यावं, कारण की हे शिवपूजेमध्ये आवश्यक असते. आणि तुम्हाला ज्या वस्तू मिळतील म्हणजे हे तुम्ही हे जे पानं आहे ते 5, 7 किंवा 11 असे देखील घेऊ शकता. तर तुम्ही जे पत्री आहेत ह्या विकत देखील मिळतात, त्यामुळे तशा तुम्ही विकत देखील आणू शकता. फुले घ्यायचे आहेत म्हणजे गणपतीसाठी आणि पार्वतीसाठी लाल फुल आणि महादेवांच्यासाठी पांढरे फुले घ्यायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जे जे फळे असतील 5 फळे घ्यायचे आहे. मका असेल तर मका सुद्धा तुम्ही घेऊ शकता, म्हणजे स्वीट कॉर्न देखील तुम्ही घेऊ शकता. पूजेसाठी आपल्याला हळदी कुंकाचा करंडा घ्यायचा आहे, गुलाल घ्यायचा आहे, भस्म घ्यायचा आहे, पंचामृत घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे.
फुलवात घ्यायची आहे, त्यानंतर पाणी घ्यायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला ही जी नदीच्या पात्रातली रेती आहे ती घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवी पार्वतीच्यासाठी ओटी घ्यायची आहे. तर ओटीमध्ये काय काय घ्यायचं आहे, पीस घ्यायचं आहे, इथं मंगळसूत्र देखील मी ठेवलं आहे. त्यानंतर जोडवे घ्यायचे आहे, बांगड्या घ्यायच्या आहे आणि हळदी कुंकू घ्यायचं आहे. ओटीचं हे सगळं ओटी देखील ठेवली आहे, ओटीचं सामान घ्यायचं आहे. आणि हा जो एक विडा आहे, विडा घ्यायचा आहे. तुम्ही एक विडा घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त विडे घेत असतील, कोणी कोणी 5 विडे घेते, कोणी कोणी 2 विडे घेते किंवा कोणी कोणी एक विडा देखील घेते. तर तुमच्याकडे किती घेत असेल त्याप्रमाणे तुम्ही घ्यायचं आहे. आणि शेवटी आपल्याला कहाणी वाचायची असेल त्यामुळे कहाणीचं पुस्तक देखील आपण घ्यायचं आहे. तर एक सुपारी देखील आपल्याला घ्यायची आहे. सुपारी ही आपल्याला गणपतीची पूजा करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे आठवणी एक सुपारी देखील घ्यायची आहे. इथे ही जी मी पार्वती मातेसाठी ओटी घेतली आहे, तुम्ही अजूनही याच्यामध्ये आरसा वगैरे ऍड करू शकता किंवा तुम्हाला ज्या ज्या वस्तू अजून याच्यामध्ये सौभाग्याचे अलंकार तुम्हाला ऍड करायचे असेल ते देखील तुम्ही करू शकता. माळ घेतली आहे, जी पांढरी वस्त्रमाळ आहे ती महादेवांसाठी घेतली आहे आणि ज्या हळदी कुंकू लावलेल्या वस्त्रमाळ आहे ती गणपती आणि पार्वतीसाठी घेतली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण पूजेचं साहित्य हे जमा करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायला सुरुवात करायची आहे. साहित्य आहे हे अगोदरच जमा करून ठेवायचं आहे, म्हणजे वेळेवरती आपल्याला घाई होत नाही. दिवा लावून घ्यायचा आहे, हे वाळू घेतली आहे, त्याचा महादेव बनवून घ्यायचा आहे. संपूर्ण शिवसृष्टीच आपल्याला इथे काढायची आहे. तुम्ही हा चौरंग घेऊ शकता किंवा पाट घेऊ शकता. भरपूर जण ताटामध्ये देखील करतात, कारण की खाली जर आपण कपडा टाकला तर आपली ही जी वाळू आहे ही ओली असते आणि त्यामुळे खाली जर का कपडा टाकला तर आपला तो कपडा खराब होऊ शकतो. त्यामुळे भरपूर जण डायरेक्ट पाटावरती करतात, चौरंगावर करतात किंवा खूप जण ताटामध्ये देखील करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा प्रकारे तुम्ही वाळूचा महादेव हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही जशा प्रकारचा आकार हा महादेवांना देऊ शकता, म्हणजे आपल्याला वाळूचं शिवलिंग हे काढून घ्यायचं आहे. आता ही प्रत्येकाची क्रिएटिव्हिटी असते की कुणी कसा काढेल, त्या त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार काढून घ्यायचं आहे. तर आपल्याला वाळूचं हे शिवलिंग बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती माता काढायच्या आहेत, कारण की पार्वती मातेने हे तप त्यांच्या सखीसोबत केलं होतं, त्यामुळे पार्वती माता आणि त्यांच्या 4 सखी ह्या काढून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर गणपती बाप्पांना स्थान द्यायचं आहे आणि त्यानंतर नंदी महाराज काढायचे आहेत. महादेव म्हटलं की नंदी महाराज आलेच, त्यामुळे नंदी महाराज काढायचे आहे. आणि आपल्याला इथून महादेवांच्या डोक्यामधून जाणारी गंगा देखील अवतरित करायची असते. तर या प्रकारे आपल्याला महादेवांचे शिवलिंग, नंदी महाराज, गणपती बाप्पा, पार्वती आणि त्यांच्यासोबत सखी ह्या काढून घ्यायच्या आहेत. कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेत असतो, त्यामुळे आपण ही जी सुपारी घेतली होती त्याला अगोदर अभिषेक करून घेऊया. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. 3 वेळेस अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. स्वच्छ चांगल्या पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्या पंचामृत घेतले होते आणि अभिषेक करून घ्यायचा आहे. 3 वेळेस पंचामृतम स्नानं समर्पयामी. पंचामृतम स्नानं समर्पयामी. पंचामृतम स्नानं समर्पयामी. परत आपल्याला कुठल्याही पदार्थाने अभिषेक केल्याच्या नंतर परत पाण्याने अभिषेक हा करायचा असतो. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. असा 3 वेळेस आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आपल्याला अगोदर स्थान द्यायचं आहे, त्यांची पूजा करून घ्यायची आहे. तर अक्षदा टाकायच्या आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करायचं आहे. वर गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे, कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे, अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. गणपती बाप्पांना छोटंसं लाल फूल अर्पण करून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांचं सर्वात आवडतं दुर्वा ह्या अर्पण करून घ्यायचं आहे. हे सगळं पूजा करत असताना ओम ग गणपते नमः या मंत्राचा जप हा आपल्याला चालू ठेवायचा आहे. वाळूचा महादेव बनवला आहे, त्यामुळे पाणी आणि पंचामृत अर्पण करताना फुलानेच अर्पण करायचं आहे. शुद्धोदकम स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करतो तेव्हा फुलानेच टाकायचं आहे पंचामृत. पंचामृतम स्नानम समर्पयामी. परशक स्नानम समर्पयामी. अशा प्रकारे 3-3 वेळेस आपल्याला पंचामृताने आणि पाण्याने करून घ्यायचं आहे. अगोदर महादेवांच्या पूजेमध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण कुंकू अर्पण करत नाही, त्यामुळे आपण भस्म हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर का चंदन असेल तर तुम्ही चंदन देखील अर्पण हे करू शकता. चंदन अर्पण करून घ्यायचं आहे, चंदन लावून घ्यायचं आहे. त्यानंतर गुलाल देखील महादेवांना चालतो, त्यामुळे गुलाल देखील टाकून घ्यायचं आहे. अक्षदा अर्पण करून घ्यायच्या आहेत. जसं मी सांगते की नेहमी सांगते की अक्षदा ह्या नक्की अर्पण कराव्या, कारण अक्षदा म्हणजे आपण केलेली कुठली गोष्ट ही अखंड राहते, अक्षद राहते. आणि त्यानंतर महादेवांना पांढरं फूल हे अर्पण करून घ्यायचं आहे. हे सर्व करत असताना तुम्ही सांब सदाशिव हा मंत्र कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. सांब सदाशिव, सांब सदाशिव हा मंत्र म्हणत राहायचा आहे. त्यानंतर आपल्याला पार्वती मातेची पूजा करून घ्यायची आहे. पार्वती मातेला आपण अगोदर अभिषेक करून घेऊया. पाण्यानेच अभिषेक करून घ्यायचा आहे.
पार्वतीपते हर हर महादेव. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. पंचामृतम स्नानम समर्पयामी. त्यानंतर परत पाण्याने आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. पार्वती मातेला कुंकू अर्पण करायचं आहे, हळद अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. सखी आहेत पार्वती मातेसोबतच्या, त्यांची देखील पूजा आपण करून घ्यायची आहे. मातेला फुल अर्पण करून घ्यायचं आहे. बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृतम स्नानम समर्पयामी. परत पाण्याने करून घ्यायचं आहे. गुलाल अर्पण करून घ्यायचं आहे. कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. फूल अर्पण करून घ्यायचं आहे. नंदी महाराजांची देखील पूजा करून घ्यायची आहे. शुद्धोदक स्नानम समर्पयामी, पंचामृतम स्नानम समर्पयामी, शुद्धोदक स्नानम समर्पयामी. या प्रकारे आपल्याला फुलानेच सर्व अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर नंदी महाराजांना गुलाल अर्पण करायचा आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर अक्षदा ह्या अर्पण करायच्या आहेत. फुल हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांच्या सख्यांनी देखील फुले अर्पण करून घ्यायची आहेत. आता आपल्याला पत्री अर्पण करायला सुरुवात करायची आहे. तर बेलपत्रापासून आपण ही सुरुवात करायची असते. तर बेलपत्र अर्पण करत असताना आपण सांब सदाशिव हा मंत्र जप करत करत बेलपत्र हे अर्पण करायचं आहे. सांब सदाशिव. या पूजेमध्ये 108 बेलपत्र नसले तरी चालतात, म्हणजे तुमच्याकडे जेवढे बेलपत्र असतील तुम्ही 108 देखील घेऊ शकता, परंतु 108 नसले तरी सुद्धा चालते. सांब सदाशिव हा मंत्र बोलत बोलत तुम्ही बेलपत्रही अर्पण करू शकता. किंवा त्रिगुणाकार त्रिनेत्रच त्रियुधम त्रिजन्म पापसंहारम एक बिल्व शिवार्पण हे म्हणत म्हणत हा मंत्र म्हणत म्हणत देखील तुम्ही बेलपत्र हे अर्पण करू शकता. तर बेलपत्र आपल्याला अर्पण करून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही जेवढेही बेलपत्र घेतले असतील ते सर्व बेलपत्र अर्पण हे करत सांब सदाशिव सांब सदाशिव हा मंत्र जप आपल्याला कंटिन्यू करायचा आहे. तर पत्री जेव्हाही तुम्ही तोडून आणाल तेव्हा असं एका धाग्याने तुम्ही त्या बांधून घेऊ शकता. पत्रीमध्ये सर्वात महत्वाचं जी पत्री असते ती म्हणजे शिवपूजेमध्ये अजून एक महत्वाचं ते म्हणजे आघाडा. तर आघाडा हा नक्की अर्पण करा. म्हणजे आघाडा हा असा दिसतो पाठीमागून याचं असं थोडंसं व्हाईट व्हाईट असते, हा आघाडा आहे आणि हा सर्व पूजामध्ये अत्यंत महत्वाचा आहे. त्यामुळे शिवपूजेमध्ये देखील हा खूप महत्वाचा आहे. सांब सदाशिव. सर्व तुमच्याकडे जेवढे पत्री असतील तेवढे तुम्ही हे सर्व अर्पण करून द्यायचे आहेत. की आंब्याचं झाड असेल, सीताफळाचं झाड, त्यानंतर पेरूचं झाड, रामफळाची झाडं, बदामाची पानं हे जे जे तुम्हाला मिळाले ते ते तुम्ही तशा प्रकारे अर्पण हे करून घ्यायचे आहेत. महादेवांना धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ हे अर्पण करून द्यायचं आहे. सांब सदाशिव सांब सदाशिव हा मंत्र जप तुम्ही कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. तर ज्या पत्री आहेत त्या संपूर्ण अर्पण करून द्यायचं आहे. तुम्ही एक पत्री घेऊ शकता किंवा 5 पत्री घेऊ शकता किंवा 7 पत्री घेऊ शकता किंवा तुम्हाला जर जास्त झाडांना त्रास द्यायचा नसेल तर तुम्ही अगदी एक एक पाच पाच पत्री देखील घेऊ शकता किंवा एक एक पत्री देखील घेऊ शकता. ही पूजा ही करून घ्यायची आहे. तुम्ही सजावटीसाठी इथे फुले देखील तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही सजवू शकता. अशा प्रकारे आपली ही पूजा दिसेल. तुमच्या जवळ जर का सजावटीसाठी थोडे फुले असतील तसे देखील तुम्ही ते सजवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला फळे ही अर्पण करून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे जे फळे असतील तुम्ही ते फळे हे अर्पण करून घेऊ शकता. सांब सदाशिव म्हणत म्हणत तुम्ही फळे देखील हे अर्पण करून घेऊ शकता. तुम्ही 5 फळे घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर का जास्त फळे असतील किंवा एक फळ असेल ते तरी सुद्धा देखील तुम्ही ते फळे हे अर्पण करून घेऊ शकता. सांब सदाशिव सांब सदाशिव म्हणत म्हणत तुम्ही हे फळे हे अर्पण करून द्यायचे आहे. जे जे फळे असतील ते ते तुम्ही अर्पण हे करून द्यायचे आहे. कॉन आहे जसं मी म्हटलं तर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही अर्पण ते करून द्या किंवा नसेल तर तसं तुम्ही अर्पण नाही केलं तरी सुद्धा चालते. पण जे जे फळे 5 फळे अर्पण किंवा करा किंवा त्यापेक्षा जास्त तुम्हाला जसे जसे फळे हे मिळतील त्याप्रमाणे तुम्ही अर्पण हे करू शकता. काही फुले असतील, पांढरी फुले म्हणजे चमेलीचे फुले किंवा शेवंतीचे फुले, तर या प्रकारे तुम्ही स्वस्तिकचे फुले जे फुले असतील ते तुम्ही महादेवांना पांढरी फुले अर्पण करायचे आहेत. या प्रकारे आपली पूजा ही दिसेल. महादेवांना आपल्याला वस्त्रमाळ ही अर्पण करून द्यायची आहे. जी वस्त्रमाळ घेतली आहे ती अर्पण करून द्यायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची वस्त्रमाळ देखील गणपती बाप्पांना अर्पण करून द्यायची आहे. पार्वती मातेसाठी जी ओटी घेतली होती ती अर्पण करून द्यायची आहे. सर्वात अगोदर पीस अर्पण करायचं आहे. पार्वतीपती हर हर महादेव. बांगड्या अर्पण करून द्यायच्या आहेत. मंगळसूत्र जे आपण घेतलं होतं ते अर्पण करून द्यायचं आहे. जोडवे अर्पण करून द्यायचे आहेत. हळदी कुंकू आहे ते अर्पण करून द्यायचं आहे किंवा तुम्ही अशा प्रकारचे जर का तुमच्याकडे करंडे असतील तर ते देखील तुम्ही ठेवू शकता. ओटीचं सामान हे अर्पण करून द्यायचं आहे. पण हा जो विडा घेतला होता तो अर्पण करून द्यायचा आहे. कोणी कोणी 5 विडे घेते किंवा 2 विडे घेते, आमच्याकडे एकच विडा घेतात त्यामुळे मी एक विडा हा अर्पण करून देत आहे. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या प्रकारचा विडा तुम्ही अर्पण करून द्यायचा आहे. नैवेद्य अर्पण करून द्यायचा आहे. तुम्ही दूध साखरेचा नैवेद्य दाखवू शकता किंवा काही मिठाई असेल त्याचा देखील तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. त्यानंतर आपल्याला पाणी फिरून घ्यायचं आहे. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी हे म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला फुलवात लावून घ्यायचे आहे. आरती करू त्यानंतर आपल्याला कापूर आरती लावून घ्यायची आहे. कापूर आरती ओवाळून घ्यायची आहे.
कहाणी वाचू शकता किंवा श्रवण करू शकता किंवा हे तुमच्याकडे हे जे पुस्तक बुक आहे कहाणीचं, कहाणी संग्रह आहे, त्याच्यामध्ये देखील कहाणी असतात किंवा चातुर्मासाची जी पोथी आहे त्यामुळे मध्ये देखील कहाणी आहे. तर तुम्हाला जसं मिळालं त्या प्रकारे तुम्ही वाचू शकता किंवा हरतालिकेच्या वेळेस पेपरमध्ये देखील कहाणी येत असतात, तशा प्रकारे तुम्ही कहाणी हे वाचू शकता, श्रवण करू शकता. युट्यूबला, गुगलला देखील अवेलेबल असतात.
अगोदर कहाणी वाचून घ्यायची आहे, त्यानंतर गणपतीची आरती करायची आहे, महादेवाची आरती करायची आहे, नंतर हरतालिकेची आरती करायची.
तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेची अगदी साधी सोपी पूजा ही करून घ्यायची आहे.
तर हरतालिकेच्या पूजेचे काही नियम देखील आहेत आणि ते देखील आपण पाळायला हवेत. अतिशय साधे सोपे नियम आहेत, ते नियम पाळूनच आपल्याला हरतालिकेची पूजा ही करायची आहे. हरतालिकेची पूजा करताना साडी घालूनच पूजा करावी, डोक्यावरती पदर घेऊनच पूजा करावी. असं म्हटलं जाते की उघड्या माथ्याने कधीही पूजा करू नये, त्यामुळे आपला पदर हा आपल्या डोक्यावरतीच असला पाहिजे कुठलीही पूजा करताना आणि पूजा करायची आहे. शक्यतो साडी घालूनच पूजा करा. समजा आता तुम्ही जर का ड्रेस घातला तर ॲटलिस्ट ओढणी तरी तुमच्या डोक्यावरती तुम्ही घेऊन मग पूजा करावी. पूजा करतानाचं जे वस्त्र आहे म्हणजे जी साडी असो किंवा ड्रेस असो ते कोरच असावं. कोरं वस्त्र म्हणजे ते धुतलेलं नसावं आणि त्यानंतरच पूजा करायची आहे. ज्या कुमारिका मुली आहेत त्यांनी देखील आवर्जून हरतालिकेचं व्रत करावं आणि ज्या अगदी छोट्या मुली आहेत उपवास करू शकत नाही, त्यांना अजून पिरियड आलेला नाही, अशा मुलींनी देखील व्रत करावं. परंतु त्या जर का व्रत करू शकत नसतील तर ॲटलिस्ट मग त्यांना ज्या आई आहेत त्यांनी त्यांना पूजा तरी करायला सांगावी. म्हणजे जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी पत्री आणाल तेव्हा मग मुलींच्यासाठी देखील पत्री आणायची आहे. महादेवांची पूजा करून, पार्वती मातेची पूजा करून मग पत्रीपूजन तरी मुलींना करायला सांगावं. हा उपवास करण्याचे देखील वेगवेगळ्या पद्धती आहेत. कुणी बिना मिठाचा उपवास करतो किंवा कोणी निर्जली उपवास करतात किंवा कोणी काहीतरी खाऊन उपवास करतात. जेव्हा तुम्ही काही फराळाचे पदार्थ खाऊन उपवास करणार असाल तर भगर या उपवासाला चालत नाही. महादेवाच्या कुठल्याच उपवासाला भगर चालत नाही, त्यामुळे भगर न खाता मग साबुदाण्याची तुम्ही खाऊ शकता किंवा आता साबुदाणा देखील कोणी कोणी गोड साबुदाणा करून खाते किंवा कोणी मिठाचा खाते. तर तुमच्या पद्धतीने जसं तुम्हाला खायचं असेल, तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं खा, परंतु भगर उपवासाला चालत नाही, त्यामुळे भगर ही खाऊ नये. त्यानंतर पूजा करताना पार्वती मातेची आरती करायची आहे, पार्वती मातेला नमस्कार करायचा आहे, प्रार्थना करायची आहे, घराच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करायची आहे, अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा ही उचलायची आहे. पूजेमध्ये जे आपण फळं ठेवले आहे तो मग प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. किंवा कुणी कुणी हे जे फळं आहे काही ठिकाणी असं देखील करतात की लगेचच दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन हे आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये होणार असते, तर मग ते जे फळं आहेत ते गणपतीच्या समोर देखील 5 फळं हे ठेवले जातात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने करा. आणि हरतालिकेचे हे छोटे छोटे जे नियम आहेत हे नियम पाळून तुम्ही तुमचं हरतालिकेचं व्रत हे करा, हरतालिकेची पूजा करा. हरतालिकेची पूजा ही सखीसोबत देखील केल्या जाते. माता पार्वतीने हे व्रत शिवशंकरांच्यासाठी अरण्यामध्ये जाऊन केलं होतं, सखीसोबत केलं होतं, त्यामुळे तुम्ही कॉमन देखील पूजा करू शकता, म्हणजे सामूहिक पद्धतीने देखील पूजा ही केली जाते. अनेक मंदिरांमध्ये, महादेवांच्या मंदिरामध्ये किंवा अनेक ठिकाणच्या मंदिरामध्ये देखील हरतालिकेची पूजा ही सामूहिक पद्धतीने केली जाते. तशा पद्धतीने देखील तुम्ही तुमच्या हरतालिकेची पूजा ही करू शकता. पूजा झाल्याच्या नंतर आवर्जून कहाणी ऐकायची आहे. कथा ऐकल्याशिवाय हरतालिकेचं व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे कुणी जर का तुम्ही कॉमनली करत असाल तर कुणी एका जणीने कथा वाचायची आणि बाकीच्यांनी ऐकायची, किंवा तुम्ही तुमची सेपरेट पूजा करणार असाल, तुमच्या घरामध्ये करणार असाल तरी व्रताची कथा कहाणी आहे ती वाचूनच आपलं व्रत हे पूर्ण होणार आहे. त्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. त्यामुळे आवर्जून हरतालिकेची पूजा झाल्याच्या नंतर हरतालिकेची कहाणी आणि कथा ऐकावी, वाचावी. साधे छोटे सोपे नियम पाळूनच आपल्याला आपल्या हरतालिकेची पूजा करायची आहे, व्रत करायचं आहे, उपवास करायचा आहे. तुम्हा सर्वांना हरतालिका तृतीयेच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांना आभार. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा. जय गजानन. धन्यवाद.